राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 10 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत सोलापूर, लासलगाव, पिंपळगाव बसवंत तसेच गुजरात येथील महुआ कांदा मार्केट व बेंगलोर येथील आजच्या कांदा आवकेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते 80 कांदा गाड्यांची आवक ही आजही आहे. पुणे गुलटेकडी ते आज फुल साईज कांदे 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. सुपर कांदे 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. पुणे गुलटेकडी ते कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज दिसून येत आहे. तर मित्रांनो पाहूयात आवकीची माहिती. मित्रांनो आज सोलापूर येथे 215 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. तर लासलगाव येथे सकाळी 6 वाजून 40 मिनिटापर्यंत 200 वाहनांची आवक लाल कांद्याची आहे. तर खात चोपड्याची 2 वाहनांची आवक ही लासलगाव येथे आलेली आहे. तर
पिंपळगाव बसवंत येथे 200 वाहनांची आवक ही सकाळी 8:30 वाजेपर्यंत दाखल झालेली आहे.
पिंपळगाव बसवंत येथे ही आवक आज कमी आहे. तर महुआ मार्केटमध्ये आज लाल कांद्याची 95,000 गोण्यांची आवक आहे. तर व्हाईट कांद्याची 82,000 गोण्यांची आवक आज महुआ येथे आलेली आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 36,461 गोण्यांची आवक ही आलेली आहे. मित्रांनो एकूणच आवक आज शॉर्ट झालेली दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.